फुलाचं
बघा हे फुलाचं किती छान आहे वाव.
हो बघा राजा सर्जाची जोडी खिल्लारी.
बघा हा का बंगले.
बघा कसली खिल्लारी जोडी आली बाई.
सर्जा राजाची जोड.
आली बैलगाडी.
लय चिल्लारीला फुलं आलेत बाई.
हो बघ ना, शेततळ आहे का दाखवून तुम्हाला. बघा.
बघा वाट कशी आहे नागमोडी सारखी. हा का डोंगर आहे, डोंगरामधून रोड.
तर नीट करायला तुम्हाला रस्ता. आता हे लागला घाट गई.
हो.
पाठवा का? हो.
वेरुलीचं जंगल.
बघा तिकडे जंगलात काय भेटणार आहे बाई? बघा हे जंगल जंगल आहे बाई, जंगलात जंगल डोंगर लागला बा.
तिथून गाडी बर का फ्रेंड, असं वाटतंय की डायरेक्ट आपल्या अंगावरच यायली की हा काय रोड. हा बघा ये, हा बघा ये, बघा फुलं ये, बघा ये, बघा ये.
हो का हो का, बघा किती उंच आहे ना. बघा एकदम उंच आहे बाई. बघा हे किती उंच आहे एकदम असं. किती उंच आहे.
फुलं किती सुंदर सुंदर दिसायलेत आता ह्या दिवसामध्ये का नाही, सगळ्या झाडायला फुलं आले बघा.
बघा, लगेच चढला बाय आमचा रिक्षा तर चढ.
तुमचा रिक्षा नवीन असलं म्हणून का नाही बघा अडचण आहे.
हा. बघा हे फुलं फ्रेंड, वाव, डोंगरामध्ये ये फुलं.
बाबा जनावर
होय हो, कुठं का थांबायचे आपल्याला?
बघा, फुलं सुंदर सुंदर.
बघा गुरं आणले चारायला. ओ, हे बी युट्यूबवरच दिसते तर. <laughs> हा काय, हे पण युट्यूबवरच दिसते तर.
हॅलो गाई, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉग मध्ये.
ते लोक बी युट्यूबवरच होते, पण आमची आणि त्यांची काय ओळख नाही. आपलं तसं
काय करायचं, व्हिडिओ घ्यायचे सारखे
माय खरं लातूर म्हणाय, कुठं म्हणायचं लातूर व?
बरं का, व्हिडिओ घ्यायचे गाड्याचे आणि असं छान गाणं बनवायचं असतं असं.
करा साईडला चांगलं पैकी घ्या.
हा, कुठं थांबायचं आपण?
पुढं जरा पुढं घ्या साईडला थोडं.
तिकडं टेकडावर पुढे जा. पुढे घे, पुढे.
हा, आपल्या इकडं थांबायचं.
गाड्या लई येतात, एका कडीला घ्या.
तिकडं पुढे चला ना टेकडाला का नको?
हा, लांब इकडं. हा हा, इकडं साईडला घ्या.
हा, बस.
कुठं पुढं आहे तिकडं?
हा, मला वाटलं तिकडं टेकडावर.
कुठं पुढं?
हा हा, इकडं होते फिरायलेले, ते इकडं दिसायलेत बाय.
कोण?
चौकड होते.
त्याला तर काय झालं हो, अंधार पडायला. चांगलं असन की माझ्या चष्म्यानं मला अंधार दिसायला लागलाय.
गाई, हे बघा कसं भारी वातावरण
हा का, इथं आमचे कोकाटे आहेत. आमच्या कोकाट्यानं काय केलंय, डिस्प्ले घालून टाकला.
झाडांचं. मी दिसते हवे.
हो
हा.
हो ग. आका खाली उतरावा, पाय लांबवा कुणी. चल तिकडं खाली. पाणी बिनी काय खायचं घेऊन ये बरं. ताय काय आहे ती?
गाडी बघून घे ना बरं का.
ओय माय, आकाला तू आणय माय. बघा फ्रेंड, वाव. तर सध्या आमची शूटिंग चालू आहे.
अरे ती माणसं इतकी चांगली गाडी घेऊन आलते बाई, ब्लॉग करू ब्लॉग.